मित्रांनो, तुम्ही बघू शकता गर्दी कशी आहे. तर तर आम्ही वेटिंगवर आहोत. एवढे जण आपले प्लेअर सगळे दादा वगैरे. हाय. तर आम्ही थांबूनच आहोत आता, गर्दी खूप दिसते समोर. नाही. jaymatadiii, छत्रपती शिवाजी महाराज की.
तर मित्रांनो, मी सकाळीच ल लाईनीमध्ये लागलो होतो, तर चांगलीच गर्दी आहे. बघू शकता तुम्ही कशी गर्दी आहे इथं. आणि अशी वाट लागून असं फिरता नाही तर स्टँडनं video करून राहिलो मी. तर जवळ गेलो तर जमून नाही राहिलं काही ना बाय गर्दी.
तर मित्रांनो, फायनली गेट खुललं आता पंधरा वीस मिनिटानंतर. गर्दी बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, गर्दी तर खूप आहे, पण दर्शन बराबर घेता नाही आलं मला. तर गर्दी अशी आहे तर समोर बी जाताना आलं. तर जशी मी शॉर्ट दाखवली तशी तुम्ही एन्जॉय केला असेल, तुम्ही पण दर्शन घेऊन घ्या. तर जवळ जाऊ देत नाही आणि फोटो पण नव्हते काढू देत जवळ गेलं तर बाहेरूनच मी फोटो काढत होते, लोक पण काढत होते तसेच. तर गर्दी बघू शकता कशी आहे. तर आरती आणि चालू आहे म्हणा. तर आता आरती झाल्यावर थोडंफार दाखवलं तर जमून जाईल तुम्हाला. मी दाखवू शकतो मी जेवढं दा-, दाखवायचं तेवढं. बहुत गर्दी आहे. असं मी मांगस लागू ना बरं, बघू शकता आपला अनिकेत वगैरे मांगस आहे आणि मी पण मांगस आहे. स्टँडनं video घ्यायला लागतं मला. तर जेवढा दाखवला मी तेवढा एन्जॉय करा तुम्ही बड्यापैकी. आरती संपली आता.
तर मित्रांनो, आमचं दर्शन झालं. अंदर जवळ गेलो तर जवळ फोटो नाही काढू दिला मला, मोबाईल त्यांना वापरूच नाही दिला म्हणा, काढा गेलतो मी. तर आता आम्ही मी चाललो. तर आता आपल्या जागा कचारगडला.
आपण काही उडण खटायला जात नाही, ते चालूच पाहायचं. तर आम्ही आता पैदल पैदलच निघून राहिलो आणि पैदल पैदल जाण्यातच मजा आहे. मॉर्निंगचा वेळ आहे तर अजून मजा येतात. तर व्ह्यू खतरनाक आहे भाई इकडं. ए दादा कम खतरनाक व्ह्यू आहे भाई. आ?
अरे मगाशी इकडून आलतो का आपण?
तर मित्रांनो आता आम्ही खाली चाललो आपल्या गाडीपाशी आणि आता आपल्या टचारगडला जात आहे. तर चला मग इकडे बघू शकता नवीन नवीन मला प्रसाद दिसून राहिले, मिठाई खवा बघू शकता.
महाराजचं दर्शन झालं. जय भोले, जय बम.
खतरनाक व्ह्यू आहे खतरनाक. मित्रांनो मी अर्ध्यामध्ये आलो तर खूप जेवढं चढत चढताना थकत नाही तेवढं थकते. तर दादा वगैरे समोर गेले बघू शकता तुम्ही. तर मी तर चाललो हळूहळू. व्ह्यू मस्त आहे खतरनाक रे. तर मित्रांनो आता आलो मी अर्ध्यामध्ये आलो आहो, अर्ध्यापेक्षा आता कमी जास्त आलो ना. तर तिकडे बघू शकता उडान खटोला जात आहे, दिसतंय का? ते उडान खटोला मस्त दिसते. गेला का? का अटकलं?
शंभर रुपये.
खतरनाक व्ह्यू खतरनाक आहे. तर मित्रांनो आम्ही फायनली उतरलो खाली. पूर्ण पायाच्या नसा लागल्या. जाताना तेवढं काही वाटलं नाही, येताना पूर्ण हे आहे.
अहो आता पायाच्या नसा लागल्या, झंडू बामनं चुरतो आम्ही मस्त तेल लावून सोपं.
हा तेल लावून. तर आता आम्ही चाललो आता आपल्या गाडीकड.
हे बी एरंडीचं तेल, एरंडीचं तेल, बकरीचं तूप, बकरीचं तूप नहीं गे, सांड का तेल लगाएंगे,
आता दुसरी हा हा सांडगा तेल लावते.
सांड का तेल लगा.
चल मित्रांनो आता आपल्या गाडीकडे जाऊ. तर मित्रांनो आता आम्ही या dongargad चाललो होतो.
फोटो वाटते का पाचशे?
बघू शकता तुम्ही त्या dongargad वर चाललो होतो. भाईल दूध बोस तिथे. तर मित्रांनो आता आम्ही गाडीकडे चाललो. पैसे वगैरे घेणार नाही ना आपले? तर चला मग आता गाडीकडे जाऊ आता.
अरे दोस्त, अरे चलो ना इधर, क्या कर रहा है तू? बहरा है,
या मित्राले मित्राले विसरू नका फक्त.
कभी आऊंगा, ध्यान रखना.
तर आपली गाडी आहे इकडं.
आणि ह्या ब्लॉगले मी ते इथंच एंड करतो. तर नेक्स्ट ब्लॉग चालू करणार मी आता कचारगडला जातो. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या. Bye bye.
पहिला पार्ट आहे.